नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आत्ताची मोठी ब्रेकिंग न्यूज, आता महाराष्ट्रातील या कर्मचाऱ्यांना दिली जाणार सक्तीची सेवानिवृत्ती, तर सरकारच्या नवीन परिपत्रकाचा अनेकांना बसणार फटका. चला तर पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. राज्याच्या मागासवर्गीय बहुजन कल्याण विभागाने नुकताच एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. आता आश्रमशाळेमध्ये कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना पात्रता परीक्षा अनिवार्य करण्यात आलेली आहे. या संदर्भात नुकतेच महत्त्वपूर्ण परिपत्रकसुद्धा जारी करण्यात आलेले आहे. त्यामुळे आता राज्यभरात कर्मचाऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी व्यक्त होत असून अनेकांच्या नोकऱ्या आता धोक्यात येणार आहेत. सदर परिपत्रकानुसार राज्यातील आश्रमशाळेमध्ये कार्यरत इयत्ता पहिली ते आठवीपर्यंत शिकवणाऱ्या सर्व शिक्षकांना आता आगामी दोन वर्षात टी ई टी परीक्षा द्यावी लागणार आहे. टी ई टी उत्तीर्ण करणे आता या कर्मचाऱ्यांना बंधनकारक केले असून त्यांना थेट सक्तीची निवृत्ती दिली जाणार आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या अलीकडील निर्णयाचा हवाला देत हा नियम पाच वर्षापेक्षा जास्त सेवा शिल्लक असलेल्या शिक्षकांवर लागू करण्यात आलेला आहे. तर पाच वर्षापेक्षा कमी सेवा उरलेल्या शिक्षकांना त्यांनी पदोन्नतीची मागणी केली नाही तर टी ई टी शिवायही सेवेत राहण्याची मुभा देण्यात आलेली आहे. आता या परिपत्रकामुळे आश्रमशाळेमधील शिक्षकांमध्ये संभ्रम आणि नाराजी निर्माण झाली आहे. शिक्षकांचे म्हणणे आहे की त्यांच्या नियुक्तीच्या वेळी टी ई टी अनिवार्य नव्हते, त्यामुळे आता हा नियम पूर्वलक्षी प्रभावाने लागू करणे अन्यायकारक ठरणार आहे. विशेष म्हणजे याबाबत शालेय शिक्षण विभागाने अद्याप कोणताही निर्णय जाहीर केलेला नाही. यामुळे आता मागासवर्गीय बहुजन कल्याण विभागाने घाई केली असल्याचीही टीका आता कर्मचाऱ्यांकडून केली जात आहे.